सोडत प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी आजीच्या प्रक्रिया होणार आहे तर आज करून आम्ही ते एकोणीस तारखेला राज्य निवडणूक आयोगाच्या संमतीनं ते पब्लिश केले जाईल एकोणीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर कुठली हरकत जर असेल ते लेखी स्वरूपात आमच्याकडे दिली जाईल त्यानंतर जी काही प्रक्रिया असेल त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेळ दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे तुम्ही प्रक्रिया तुम्ही प्रक्रिया, प्रक्रिया, प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे तुम्ही जे नियम सांगताय की एखाद्या एक, प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता चोवीस नंबर प्रभागात एससी पुरुष झाला त्याच्यानंतर एस टी महिला थेट निघाली तिथ आणि परत चोवीस चोवीस नंबर प्रभागात ओबीसी महिला थेट कशी काढू शकता आपण बरं ती एकाच प्रभागात का निघू शकते आम्हाला ओबीसी महिला पुरुष या या वाद याचा वाद नाही आहे सगळ्या जसे चोरती चिठ्ठीत निघतात तशी चोवीस नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असल एकच थेट काढली पाहिजे ना एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढता तुम्ही बरं आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर तर पुरुष होईल त्याबद्दल नाही ओपन व्हावा का हे नाही आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही बरं आत्ता आम्ही हे जे बोलतो हे राज्य निवड Uh, sir. <laughs> <laughs> ना, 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 सर समजा मला नाही सरविवाद विवाद नाही सर आम्ही ऐकलं नाही माझं बन्न बघत्या ना पूर्ण बॉन्ड नाही टाईम बॉन्ड पद्धत म्हणजे तुम्ही चुकीची प्रक्रिया जय म्हण असेल आपल्याला राज्य निवडणूक आयोगानं पत्र दिलेलं आहे आता, आता राज्य निवडणूक आयोगानं जे काही सूचना दिल्या आहेत त्यानुसार प्रक्रिया चाललेली आहे तुम्ही आता या संदर्भात कोणतीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर लेखी स्वरूपात राज्य निवडणूक आयोगाला पाठवू आणि त्यानंतर ते फायला मला तुम्ही हे सांगा की राज्य निवडणूक आयोग म्हणून इथं कुणी नाहीये का

राज्य निवडणूक आम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण प्रक्रिया राबवत आहोत त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या आणि राज्य निवडणुका आमच्या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे प्रक्रियेवर असू शकतो किंवा ऑब्जेक्शन पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता तुम्ही मागची प्रक्रिया केली ती चुकीची ठरली